आपले आराध्य दैवत, इष्ट दैवत, आपले आवडणारे दैवत, आपले गुरूंचे नामजप, नामस्मरण ही कलियुगातील सर्वात सोपी साधना आहे. असं म्हटलं जातं की सर्व युगांमध्ये कलियुग असं आहे की ज्यामध्ये आपण ईश्वर प्राप्ती लवकर करून घेऊ शकतो. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नामस्मरण म्हणजे काय, की देवाचे नामस्मरण कसे करावे, कोणत्या वेळी करावे व किती करावे, कोणत्या देवाचा नामजप कसा करावा, नामस्मरण केल्याने आपल्या शरीराला खरंच काही फायदा होतो का, या सर्व गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना तुम्ही कोणत्या देवाचा नामजप करता, तुमचे इष्टदैवत कोणते, कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे स्पंदनाचा समूह आहे. मनुष्य हा सुद्धा स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहेत तर बऱ्याच अंशी अशुद्ध देखील आहेत. या व्यक्तींच्या मनात नेहमी वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असेल. तो क्षणात भावुक बनेल तर क्षणात क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषीमुनींनी मानवांना ईश्वर भक्ती म्हणजेच नामस्मरण, स्तोत्रपठण, ग्रंथ वाचन, ध्यान चिंतन व संत सहवास करण्याचा आग्रह केला आहे. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होण्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध पवित्र बनतो. प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती आपल्याला होऊ लागते. आपले जे गुरु असतात ते भक्तांची अशुद्ध स्पंदने, अशुद्ध स्पंदने म्हणजेच पाप व दुःखे खेचून घेत असतात. म्हणून गुरुच्या सहवासाची आस ही नेहमी करता धरावी. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन. नामाचा महिमा इतका प्रचंड आहे की नाम उच्चारणारा व तो ऐकणारा दोघेही उद्धरून जातात. भक्तांचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून संपूर्ण जड जीवांना तारणारे ते एकच नामस्मरण होय. एकाच नामस्मरणाची शेकडो हजारो आवर्तने झाल्याच्या नंतर आपली स्पंदने त्या देवतेचा आकार घेऊ लागतात. रामाची भक्ती करणारा राम होतो, कृष्णाची भक्ती करणारा कृष्ण होतो, तसेच सद्गुरूची भक्ती करणारा हा सद्गुरु रूप होतो. नामस्मरण म्हणजे काय? एखाद्या देवतेचे नाव किंवा मंत्र पुन्हा पुन्हा म्हणत राहणे म्हणजेच नामस्मरण होय. तर आता बघूया की कोणत्या देवाचा नामजप कसा करावा. जेव्हा आपण महादेवांचा ओम नमः शिवाय या मंत्राचा नामजप करतो तेव्हा नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमः या शब्दावर जोर न देता तो हळुवारपणे म्हणावा. यावेळी आपण शिवाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव आपल्या मनामध्ये ठेवावा. श्रीराम जेव्हा आपण श्रीरामांचा नामजप करतो तेव्हा श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप करताना तारक भाव येण्यासाठी नामजपातील पहिल्यांदा येणारा जय राम व त्यानंतरचा जय जय मधील दुसरा जय हे शब्द म्हणताना त्यावर जोर न देता ते हळुवारपणे उच्चारावेत व त्यावेळी श्रीरामा मी तुला पूर्णतः शरण आलो आहे असा भाव आपल्या मनामध्ये ठेवावा. हनुमान म्हणजेच मारुतीचा नामजप करताना ह हनुमंते रुद्रात्मकाय हु फट हा नामजप हनुमंतासाठी करावा. लंकेत राक्षसाचा नाश करणारा मारुती देवतेप्रती सात्विक भाव निर्माण होण्यासाठी तारक रूपाचा नामजप आवश्यक असतो, तर देवतेकडून शक्ती व चैतन्य ग्रहण होण्यासाठी मारक रूपाचा नामजप आवश्यक असतो. तारक आणि मारक नामजप म्हणजे काय ते बघूया.
भक्ताला आशीर्वाद देणारे देवतेचे रूप म्हणजेच तारक रूप आणि असुरांचा संहार करणारे रूप म्हणजेच देवतेचे मारक रूप. यावरून असे लक्षात येते की देवतेचे तारक रूपाशी संबंधित नामजप म्हणजेच तारक नामजप आणि देवतेच्या मारक रूपाशी संबंधित नामजप म्हणजेच मारक नामजप. जेव्हा आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा नामजप करतो तेव्हा ओम ग गणपते नमः या मंत्राचा जर तुम्ही नामजप करत असाल किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा तुम्ही नामजप करताना नामजपात तारक भाव येण्यासाठी नमः या शब्दावर जोर न देता तो हळुवारपणे म्हणावा. यावेळी आपण श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करत आहोत असा भाव आपल्या मनामध्ये ठेवावा. दत्तांचा नामजप करताना श्री गुरुदेव दत्त या नामजपातील गुरुदेव हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव आपल्या मनामध्ये ठेवावा आणि गुरुदेव या शब्दानंतर थोडा वेळ थांबून दत्त हा शब्द म्हणावा. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः याप्रमाणे हा मंत्र म्हणावा. श्रीकृष्णाचा नामजप करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या नामजपातील नमो हा शब्द म्हणताना संपूर्ण शरणागतीचा भाव ठेवावा. भगवते या शब्दानंतर थोडा वेळ थांबून त्यानंतर वासु वासुदेवाय हा शब्द म्हणावा. आता बघूया की नामस्मरण केल्याने खरंच काही फायदा होतो का, त्याचा आपल्या शरीरावर काही परिणाम होतो का? तर याचं उत्तर आहे हो. नामस्मरण केल्यामुळे एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचासिद्धी प्राप्त होऊ शकते. वाचासिद्धी प्राप्त होणे म्हणजेच काय, तर आपण जे बोलू ते खरं व्हायला सुरुवात होते. दुष्ट विचारांचा प्रभाव आपल्या मनावर होत नाही, मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांची जर का एकाग्रता वाढवायची असेल तर त्यांना दोन मिनिटं तरी नामस्मरण करायला सांगा. रोज त्यांना जो देव आवडत असेल त्या इष्टदेवतेचे नामस्मरण करायला तुम्ही मुलांना सांगा. त्यांच्या एकाग्रतेमध्ये खरंच खूप फरक पडतो, याचा अनुभव तुम्हाला स्वतःला काही दिवसांमध्ये येईल. मी तुम्हाला इथे एक छोटीशी कथा सांगणार आहे, कहाणी सांगणार आहे, ज्यामुळे कळेल की आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण कोणत्या वेळी करावे व किती करावे. नारद मुनी भगवान विष्णूचे परमभक्त, सारखे नामस्मरण करत राहायचे. एकदा त्यांनी श्रीहरी विष्णूला विचारले की तुमचा सर्वश्रेष्ठ भक्त कोण आहे? भगवान श्री हरी विष्णू कुठल्याशा एका खेड्यात राहणाऱ्या एका शेतकऱ्याचं नाव त्यांनी त्यांना सांगितलं की हा माझा सर्वात श्रेष्ठ भक्त आहे. नारदांना विस्मय वाटले की आपण इतके सतत श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण करत असतो तरी आपण सर्वश्रेष्ठ भक्त का होऊ शकत नाही? मग त्यांनी अदृश्य रूप धारण करून त्या शेतकऱ्यावर दिवसभर पाळत ठेवली. तो शेतकरी भले पहाटेपासून दर रात्री झोप येईपर्यंत कामच करत होता व देवाचे नाव त्याने फक्त एकदा उठल्यावर आणि एकदा झोपताना घेतले. नारदांनी ताबडतोब परत जाऊन विष्णूला विचारले, मी तर सतत आपले नामस्मरण करतो आणि हा फक्त दोनदाच करतो, मग हा कसा माझ्यापेक्षा श्रेष्ठ? मग विष्णूंनी त्यांना एक काठोकाठ पाण्याने भरलेला घडा दिला व सांगितले की यातील पाणी न सांडता हातात घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा करून या. नारदांनी काळजीपूर्वक हातात घडा ठेवून प्रदक्षिणा मारायला निघाले व रात्रीपर्यंत कामगिरी फत्ते करून परत आले. विष्णूने त्यांना विचारले की या वेळात माझे नाव कितीदा घेतले? नारद म्हणाले, एकदाही नाही, माझे सगळं लक्ष कामात होते. मग विष्णू म्हणाले, पहा, त्या शेतकऱ्याने निदान दोनदा तरी माझे नाव घेतले, इतका दिवसभर व्यस्त असताना, मग श्रेष्ठ कोण? गोष्टीतून आपल्या असं लक्षात येते की नाम घ्यायला कुठल्याही काळाचं बंधन नाही, कुठल्याही वेळेचं बंधन नाही. तुम्ही कधीही देवाचं नामस्मरण करू शकता, कुठेही असताना तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. नामस्मरण करायला काहीच बंधने नाहीत. आपण काहीही कामात असताना आपण आपल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करू शकतो. भगवंताला ते मान्य आहे. काम बाजूला ठेवून नामस्मरण करा असं भगवंतांनी आपल्याला कधी सांगितलेलं नाही. म्हणून तुम्ही कोणत्याही कामात असाल तेव्हा तुमचं काम चालू असताना तुम्ही सतत तुमच्या मुखाने तुमच्या इष्टदेवतेचं, भगवंताचं नामस्मरण हे करायला हवं. तुम्हाला जी देवता आवडते तिचं तुम्ही नामस्मरण हे करायला हवं. नामस्मरण हे असं आहे की आपल्याला ते प्रत्येक गोष्टीतून उद्धारते, त्यामुळे तुम्ही नामस्मरण हे नक्की करा. या व्हिडिओतली माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.